तासगाव तालुक्यातील सावळज येथील स्मशानभूमीची दुरावस्था झाली असून स्मशानभूमीची त्वरित दुरुस्ती करून नागरिकांना तेथे सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात या मागणीसाठी दलित महासंघ मोहिते गटाचे वतीनं संस्थापक अध्यक्ष उत्तमदादा मोहिते व प्रशांत केदार यांच्या मार्गदर्शनाखाली तासगाव शहरात पंचायत समितीवर तिरडी मोर्चा काढण्यात आला व आपल्या मागण्यांचे निवेदन त्यांनी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी पाटील यांना दिले. या मोर्चामध्ये उत्तमदादा मोहिते, प्रशांत केदार, चिरंजीव मोरे, विपुल सुहासे, युनुस कोल्हापुरे, वैभव वारे, निशिकांत आवळेकर, जयदीप काटे, दलित महासंघाच्या जिल्हाध्यक्षा विजयाताई माळी, जिल्हा उपाध्यक्षा शोभाताई सालपे, शारदा चव्हाण, छाया होतकर, रेखा जाधव, रत्नाबाई घुले, शांताबाई जाधव, लता रतन कुटे यासह दलित महासंघाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
सावळज येथील दलित दलित महासंघाच्या वतीने जे आज निवेदन दिलेलं आहे पंचायत समितीला, तर माझ्या प्रशासनाच्या वतीनं मी त्यांना या ठिकाणी आश्वस्त करतो, ज्या सुविधा तिथं नसतील त्या सुविधा उपलब्ध करण्यासंदर्भात आम्ही प्रशासनाने अतिशय पोटतिडकीने त्याच्यामध्ये आम्ही काम करू आणि निश्चितपणानं तो प्रस्ताव मार्गी लावू असं मी आज या सर्व समाज बांधवांना या ठिकाणी मी आश्वासित करतो. धन्यवाद.
तर आता अशी वाईट परिस्थिती झाली आहे सांगली जिल्ह्यातील, जिथे जे दहा ते पंधरा वर्षे जे मतदारसंघातील सावळज हे गाव आहे, आर आर आबा पाटील यांच्या गावातील सावळज या गावात स्मशानभूमीची दुरावस्था झाल्या. त्या ठिकाणाला स्मशानभूमीत ज्या सुविधा लागणार आहेत, पाण्याचे जे काय टाके असेल, तसेच त्या ठिकाणी लाकडाची व्यवस्था असेल, वर जे मड्याला जळताना जे शेड आहे ते त्या ठिकाणाला नाहीसं झालेलं आहे, उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि त्या ठिकाणाला मला वाटते जे जुने बीडीओ साहेब होते त्यांनी मला वाटते काय कामं केलीत मला काय माहीत नाही, पण अविनाश पाटील साहेब म्हणून आमचे चांगले बहुजनांचे सहकारी आणि खरंच भावना जाणून घेणारे या ठिकाणाला पाटील साहेब म्हणून अविनाश पाटील म्हणून अधिकारी आले आहेत. त्यांनी या ठिकाणाला आम्ही संबंधित स्मशानभूमीची व्यवस्था मांडत असता पंचवीस लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणाला देण्याची त्यांनी गवाही दिलेली आहे. तसेच ती स्मशानभूमीचं तर कामच करतो, पण तालुक्यात आणि कुठं त्यांच्या माध्यमातून स्मशानभूमी असेल किंवा कुठं काही समाज मंदिर असतील किंवा सामाजिक विषयात कोणत्याही काही पद्धतीचं काम असेल तर ते स्वतः करून घेतो असं म्हणून त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि आज त्यांच्या खरोखर या शब्दाला मान देऊन आज आम्ही तिरडी खरोखर अधिकाऱ्याला तिरडी बसवायचं या उद्देशानं आलो होतो, पण पोलीस प्रशासनाने आमचं हे आंदोलन हाणून पाडलेलं आहे. पोलीस प्रशासनाने ती तिरडी आमच्या हातातनं काढून घेतलेली आहे, पण संबंधित तिरडी काढून घेतली, पण आम्ही अधिकारी यांची वाट बघत आज पावसात गेटवर बराच वेळ थांबून सुद्धा अधिकारी आले. अधिकाऱ्यांनी आम्हाला काय आश्वासन दिल्यामुळे आमचं समाधान झालेलं आहे. पण संबंधित आंदोलन हे तात्पुरतं स्थगित असेल. येत्या एक एकवीस दिवसात जर संबंधित कामं मार्गी लागली नाही तर जी कोण अं, मशानभूमीच्या बाबतीत अधिकारी येणार आहेत त्यांच्या तोंडाला काळा लावल्याशिवाय राहणार नाही, असं मी दलित महासंघातर्फे इशारा देतो.
दलित महासंघाचा
दलित महासंघाचा, दलित महासंघाचा.